Welcome back to my channel. इथं तुम्हाला दिसत असेल की बघा, हा तयारी सगळीकडची, किती ऑडियन्स आहे इकडं बघा, पाठीमागं बसलेत सगळे. हां, आमच्या गोलूचं annual function आहे <laughs> आणि एकच आठवडा झाला बरं का त्याला स्कूलला जाऊन, तर लगेच त्यांचं annual function आहे आणि आमच्या गोलूनं पार्टिसिपेट पण केलेलं आहे. <laughs> हा, पण आम्हाला खूप छान वाटत होतं. तर मी तुम्हाला त्याचा डान्स परॉर्मन्स दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकताय, इथं त्यांच्या आता डान्स परफॉर्मन्सची तयारी चालू आहे बघा. सगळ्यांना लहान मुलं म्हटलं की कसं सगळ्याला प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित उभं करायचं आणि खूप मोठा टास्क असतो पण बरं का. <laughs> हां, गोलूची आमचं प्रॅक्टिस छान झाली होती, त्याला डान्सची आवड खूप आहे ना, आणि मॅमनी पण सांगितलं खूप छान डान्स वगैरे करतोय म्हणून. पण आता स्टेजवर बघूया कसा करणार आहे ते. <laughs> कारण तुम्ही बघितलंच आता एवढी लोकं उभा आहेत पुढं आणि त्यांच्यासमोर जाऊन उभं राहायचं म्हटल्यावर जरा धाडस तर पाहिजे की नाही. <laughs> नाहीतर मुलांचं कसं असतं, लगेच जास्त गर्दी बघितली की रडायला चालू करतात ना. तर आता बघा, हे बघा, आता ह्यांना सगळ्यांनी तो उभा केलेला आहे. हां, अगोदरचं काय थोडंसं रोहिणी दीपक त्याची जातानाचं जे व्हिडिओ होतं ते घ्यायला काय झालंच नाही, कारण खूप जास्त घाई होती ना. हा बघा आमचा गोलू दिसला का समोर, कसा बघतो इकडे इकडे, <laughs> एकदम क्यूट दिसायला लागलाय ना. हा, खूप दिवसानंतर आम्ही पण बघितलं त्याला, खूप मिस करतो आता, कधी येतोय काय माहीत. <laughs> चला तर आता चालू झालं यांच्या डान्सचं, बघूया तुम्ही पण एन्जॉय करा आणि आपला गोलूचा डान्स कसा वाटतो ते नक्की सांगा बरं का कमेंट करून. <laughs> हे बघा इकडे मुलांची रडायला सुरुवात पण झालेली आहे. <laughs> तर टीचरना किती मोठा टास्क असतो ना <laughs> मुलं सांभाळायची म्हटल्यानंतर. बघा गोलू आमचा कसा ओरडतोय. <laughs> चला मॅमनी तर ऑल the best दिलेलं आहे, तर बघूया आता कसा डान्स करणार आहेत. <laughs> आम्ही पण खूप एक्सायटेड आहे. चॅक धूम धूम सॉन्ग आहे यांचं आणि गलती से मिस्टेक. आणि फायनली त्यांचा डान्स चालू झालेला आहे. थोडा वेळ तर बघा सगळे एकमेकांकडेच बघतायत सगळे <laughs> आणि कुठून कशी सुरुवात करायची काय नाही का, एकदम सगळे पुढं बघितलं की घाबरतात मुलं. आणि हे बघा आमच्या गोलून तर डुलायला पण चालू केलं. <laughs> बघा ना किती छान डुलतोय, आपल्या आपल्याच नादात आहे बरं का तो. <laughs> बघतोय सगळ्यांकडे इकडे इकडे टुकू टुकू. <laughs> आणि बाकी एक दोन आहेत जे छान डान्स करतात इकडं पण मुलं. हे बघा ही मुलगी किती छान डान्स करते ना. <laughs> हम्म. हे बघा बघतोय आयुष आमचा, सगळ्यांना ऑब्झर्वेशन चालू आहे त्याचं बरं का. पण स्टेजवर थांबला ही खूप मोठी गोष्ट होती बरं का, कारण आम्हाला पण असं वाटलं की एवढी गर्दी, एवढे लोक होते सगळे आणि काय माहीत म्हटलं पुढं जाऊन थांबतोय की नाही, रडायला असं वाटत होतं, पण नाही तो थांबला. <laughs> त्याच्यामुळे आम्हाला त्याला स्टेजवर पाहायला मिळाला. बघा ना कसा डुलतोय, नुसता कंटिन्यू डुलतोय तिथं उभारून. हे बघा. <laughs> म्हटलं चला डुलायला तरी लागला. <laughs> सॉन्ग आपले बीट पकडले होते ना तर.
आणि बघा लांबून कसे सगळेजण दिसतायत. <laughs> सगळ्यांचं काही ना काहीतरी चालू आहे बरं का, पण हं एन्जॉय करतायत मुलं पण. हं हे बघा. आणि इथं बघू शकताय तुम्ही गलती से मिस्टेक हे सॉन्ग आपलं चालू झालेलं आहे. आणि आता थोड्या वेळातच बघा बरं का आमचा गोलू कसा बीट पकडणार आहे त्याचे. हे बघा आता ह्यालाही समजले, सॉन्ग चेंज झाले. बघा गलती से मिस्टेक धरले की नाही कान. <laughs> आता त्याला थोडं स्टेप्स आठवायला लागले, करायला लागलं. हे बघा इकडे इकडे बघत बघत. <laughs> पण खूप भारी वाटत होतं बरं का. बघा आता कसा करतोय, आता ह्याच्या लक्षात आलंय. आता जरा थोडासा म्हणजे काय म्हणतात मिक्स झाला ना तिथं आता जरा थोडा तिथल्या वातावरणामध्ये, आणि आता एन्जॉय करायला लागलेला आहे बघा. <laughs> पण मस्त वाटलं बरं का आम्हाला पण बघून. <laughs> आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा आता मस्त असा यांचा डान्स परफॉर्मन्स चालू आहे, होत आलेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. आवर्जून कमेंट करायची, कारण आमच्या गोलूनं खूप मोठं डेअरिंग केलेलं आहे बरं का, आणि आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. <laughs> एवढा दोन वर्षात आमचा गोलू एवढ्या मोठ्या स्टेजवर उभा आहे <laughs> आणि त्याच्यासाठी एकदा क्लॅप पण झाला पाहिजेत की नाही. <laughs> तरी आम्ही भरपूर एन्जॉय केला त्याचा डान्स परफॉर्मन्स. तर तुम्ही काय एन्जॉय केला का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आपला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि परफॉर्मन्स परत एकदा एन्जॉय करा. बाय बाय.
बाय. मम्मा, मला पण तिकडं न्यायचं.
<laughs> हा हो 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 आस्ताला पण आमचा डान्स करायचा बरं का. आस्ताचा पण लवकर पाहायला भेटेल तुम्हाला.
मम्मा, दादाला पण तिकडं न्यायचं.
हो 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 हा दादाला पण न्यायचा.
पॉज करते.
मग आता आमच्या आस्था पण स्कूलला जाणार आहे की नाही, आस्थाचं पण आमचं annual function आहे, सो आस्थाचा पण लवकर.
Give a big hand for our stars. Very good. हमारे छोटे स्टार्स के लिए तालियां बजती रहनी चाहिए. Please give a big hand for our stars. Very good.